rashtrawadi काँग्रेसमध्ये काका पुतण्याची राजकीय जवळीक वाढत असतानाच महाविकास आघाडीतून नाराजीचे सूर उमटू लागले. sharad pawar यांनी राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र आल्यास आश्चर्य वाटणार नाही असे म्हटले. मात्र सुप्रिया सुळे यांची चर्चा करतील असे पवार यांनी म्हटले. त्यानंतर राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाची चर्चा सुरू झाली. त्यानंतर आता महाविकासमध्ये नाराजीचा सूर आवळला जात आहे. shivsena thakre गटाचे नेते Sanjay Raut यांनी थेट भूमिका मांडली. Sanjay Raut यांनी मुंबई माध्यमांशी बोलताना सांगितलं की Sanjay Raut म्हणाले, मधल्या काळात आम्हाला वाटले होते की sharad pawar आणि सुप्रिया सुळे यांचाही संघर्ष आमच्यासोबत सुरू राहील. आमचा संघर्ष आजही सुरू आहे, पण दुर्दैवाने देवेंद्र फडणवीस यांनी मागील काही काळात शरद पवारांचा अपमान केला, याची आम्हाला खंत वाटत आहे. आम्ही तर अशा व्यासपीठावरही गेलो नसतो. हे सहकार आणि इतर विषय नंतर आपल्यामुळे राष्ट्र आणि जग अडते, यातून राजकारण्यांनी बाहेर पडावं असा टोला संजय राऊतांनी लगावला. Sanjay Raut म्हटले की sharad pawar यांच्या राजकारणाची पद्धत वेगळी आहे, आमच्या राजकारणाची पद्धत वेगळी आहे. आम्ही बाळासाहेब ठाकरे यांचे चेले आहोत. आम्ही सत्तेची आणि संस्थांची पर्वा करत नाही. नेशन फर्स्ट, स्टेट फर्स्ट ही भूमिका जरूर आहे, पण आमच्या संस्था टिकाव्या, आमचे कारखाने टिकावे, कारखान्यांना आमची माणसं टिकावी म्हणून आमचं rajkaran नाही. आमचं rajkaran हे गरीब फाटक्या लोकांचं rajkaran असल्याचं राऊत यांनी सांगितलं. सोबत आलात तर तुमच्यासोबत, नाही तर तुमच्याशिवाय संघर्ष सुरू राहणार असल्याचं राऊत यांनी सांगितलं. Sanjay Raut यांनी केलेल्या टीकेनंतर आता महायुतीमधील एकजूट किती भक्कम राहणार याकडे आता राजकीय वर्तुळाचे लक्ष लागलं. राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाची चर्चा सुरू झाल्यास मोठी राजकीय घडामोड ठरू शकते. राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र झाल्यास खासदारांच्या संख्याबळावर अजित पवारांचे केंद्रात वजन वाढेल अशी चर्चा सुरू झाली.